RCBच्या महिलांनी पहिल्यांदा विजेतेपद पटकावले. दिल्ली कॅपिटल्सचा 8 गडी राखून पराभव. रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने महिला प्रीमियर लीग 2024च्या हंगामात इतिहास रचला आहे. रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात RCBने दिल्ली कॅपिटल्सचा 8 गडी राखून पराभव करून विजेतेपदाचा दुष्काळ संपवला. IPLच्या 16 सीझनमध्ये विराट कोहली आणि ब्रिगेड जे करू शकले नाही ते स्मृती मंधानाच्या नेतृत्वाखालील RCB संघाच्या मुलींनी केले आहे. WPL हा दुसरा सीझन होता जो RCBने जिंकला. मुंबई इंडियन्स पहिल्या सत्रात चॅम्पियन ठरला. दोन्ही वेळा दिल्ली कॅपिटल्सला अंतिम फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. मात्र RCB महिला संघाने जेतेपद पटकावल्याने IPLमध्ये कोहली आणि ब्रिगेडवर दडपण वाढणार आहे. दरम्यान IPLमध्ये आत्तापर्यंत 16 सीझन झाले आहेत आणि RCB संघाने एकदाही विजेतेपद पटकावलेलं नाही. विराट कोहलीने 2013 ते 2021पर्यंत RCBचे नेतृत्व केले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.